नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज करंजेपूल मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी नवम हिंदकेसरी bakasur आणि बिंजोडचा बादशाह mathur पालाला आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर ते बबलू चाचा. दादा, काय बोला, आजचा दिवस बैलगाडी क्षेत्रातला एक ऐतिहासिक दिवस मानला जाईल.
गाड्याच एक नंबर पाहिले, चांगली पाहिले गाडी.
bakasur आणि mathurची गाडी तुम्ही आता चालवली, तर तुम्हाला काय अनुभव आला ही गाडी पळवताना?
काय नाही, दोन्ही बैल पळणार आहेत ना. अनुभव म्हणजे दोन्ही पण बैल हात टाकेल तो बैल असा वाढतोय, म्हणजे गाड्याशी न माध्यमशाना पळत्या गाडी, पळत्या चांगली, काय अडचण.
आणि गटाला गाडी कशी पळाली, सेमीला गाडी कशी पळाली?
गटाला व्हायचं गाडी मी हांटली नव्हती, कमी पळाली. आता गाडी हांटली, आता लय पळाली.
दादा, तुम्ही bakasurची तर गाडी आता चालवताय, आज mathur सुद्धा होता, तर बिंदोडच्या बादशाह mathurबद्दल काय बोलाल?
हो चालू. mathur बैल काय एक नंबरातला आहे, पळतोय पण बैल एक नंबर तो, त्या बैलाचा विषयच नाही काय, बैल एक नंबरमध्येच पळतोय या.
आणि आज bakasurचे आणि mathurचे फॅन्स आज या मैदानात आले, एवढी गर्दी होती गटपास नंतर सेमीपास नंतर, त्या गर्दीबद्दल काय बोलाल आणि फॅन्ससाठी काय बोलाल?
खुश आहे ते आज, खुश आहे. फॅनसाठी म्हणजे त्यांचा दोन्ही पण बैलावणी आहे जीव, त्यामुळं पब्लिक पण येतंय, फॅन पण त्यांचे, आणि आज एकत्र असल्यामुळं त्यासनी आनंद आहे ते आज.
बरोबर बरोबर. आणि दादा, कुठेतरी bakasur आणि mathur विरुद्ध पळायचे तेव्हा फॅन्स लोकांमध्ये थोडा दुरावा झाला होता, परंतु आज आपण बघायला गेलो तर पूर्ण फॅन्स लोक एकत्र आले.
हां, झाला होता, आले एकत्र आले, चांगली गोष्ट अशी एकत्रच पाहिजे, एकामेकाचं काय एकामेकाच्यामध्ये करू शकत नाही ना काय.
बरोबर,
हां, बैल पाहणार आहे ती, तो पण एक नंबरचाच आहे बैल, mathur पण, bakasur पण एक नंबरचा बैल आहे.
पाळणार. बरोबर बरोबर. ठीक आहे दादा, धन्यवाद. दादाने मित्रांनो आता जायचं आहे, दादाने आपला थोडा वेळ दिला. दादा धन्यवाद.